खडकलाट MND शाळेचा निकाल 67.20%. खडकलाट, तालुका चिक्कोडी येथील मोहनलाल नागरचंद जोशी माध्यमिक शाळेचा नुकताच दहावीचा निकाल जाहीर करण्यात आला. यामध्ये शाळेचा 67.20% निकाल लागला आहे. यावेळी झालेल्या निकालात मराठी विद्यार्थ्यांनी बाजी मारली असून मराठीचा निकाल 74.07% लागला आहे. कन्नड विद्यार्थ्यांचा निकाल 65% लागला आहे. यामुळे मराठी विभागाने यावर्षी बाजी मारली आहे. मार्चमध्ये झालेल्या परीक्षेला 125 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. यामध्ये 84 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. यामध्ये पूजा भिंगरे हिने 625पैकी 573 गुण, 91.68% गुणासह प्रथम क्रमांक पटकावला. नंदिनी झिपरे हिने 625पैकी 572 गुण, 91.52 टक्क्यासह द्वितीय क्रमांक पटकावला. प्रियांका नाईक हिने 556 गुणासह 88.96% घेत तृतीय क्रमांक पटकावला, तर हालाप्पा येळकुटे यांनी 555 गुणासह 88.8% घेऊन चतुर्थ क्रमांक पटकावला. परीक्षेला मराठीला 11 मुले व 16 मुली अशी एकूण 27 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. त्यामध्ये 20 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून त्यांचा निकाल 74% लागला. तर कन्नड विभागात 38 मुले व 60 मुली अशी एकूण 98 विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यामध्ये 64 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. त्यांचा निकाल 65% इतका लागलेला आहे. या ठिकाणी कन्नड व मराठी असे दोन्ही मिळून मुलींनीच बाजी मारलेली आहे. MND हाय माध्यमिक शाळेत एकूण 49 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. यामध्ये 24 विद्यार्थी उत्तीर्ण होऊन त्यांचा निकाल 48% लागला आहे. तर 76 विद्यार्थिनींनी परीक्षा दिले होते. त्यामध्ये 60 विद्यार्थिनींनी उत्तीर्ण होऊन 79% निकाल लागला आहे. त्यामुळे या ठिकाणी विद्यार्थिनीच पुढे असल्याचे सिद्ध केले आहे. सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे खडकलाट शिक्षण प्रसारक मंडळाच्या संचालक मंडळाकडून, मुख्याध्यापक व शिक्षक वृंदाकडून अभिनंदन करण्यात येत आहे.
नमस्कार, मी MND high school, Khadaklata, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगावची मुख्याध्यापिका बोलते. माझं नाव आहे VP Patil madam. मी आज इथं काही माहिती सांगणार आहे. मग आमच्या शाळेचा रिझल्ट, त्याचं विश्लेषण सांगते. हे वर्ष मार्च एप्रिल 2024 या वर्षीच्या परीक्षेचा निकाल असा आहे. आमच्या शाळेमध्ये कन्नडा आणि मराठी असे दोन्ही माध्यमचे वर्ग चालतात. कन्नडाला एकूण बॉईज म्हणजे मुलं 38 बसले होते, त्यापैकी 17 पास झाले. मुली 60 बसल्या होत्या, त्यापैकी 47 पास झाल्या. म्हणजे एकूण कन्नडाचा रिझल्ट आहे 98पैकी 64 पास. पर्सेंटेजमध्ये सांगायला गेलं टक्केवारी तर 65.31% निकाल लागला आहे कन्नडाचा.
मराठी माध्यमाचा निकाल 11 मुलं बसली होती, त्यापैकी 7 मुलं पास झाली आहेत. 16 मुली बसल्या होत्या, त्यापैकी 13 मुली पास झाल्या आहेत. एकूण 27पैकी 20 जण पास झाले आणि मराठीचा निकाल आहे 74.07%. एकूणच जर कन्नडा आणि मराठी एकूणच जर निकाल बघायचा झाला तर मुलांचा निकाल आहे 49पैकी 24 जण पास आणि 76 मुलींपैकी 60 मुली पास, म्हणजे इन ऑल इन जनरल 125पैकी 84 जण पास. आणि पूर्ण शाळेचा कन्नडा आणि मराठीचा मिळून, बॉईज आणि गर्ल्सचा मिळून निकाल आहे 67.20%चा निकाल. त्यापैकी रँकर्स असे आहेत. रँकर 1 म्हणजे पहिला नंबर आलेली मुलगी आहे, तिचं नाव आहे पूजा नवलाप्पा भिंगरे. तिनं घेतले आहेत 625पैकी 573 मार्क. तिची टक्केवारी आहे 91.61%. नंतर दुसरी आहे नंदिनी दत्तात्रय झिपरे, ती फक्त एकाच मार्काचा फरक आहे, 625पैकी 572 मार्क, एकूण टक्केवारी आहे 91.52%. तिसरी आहे मुलगी प्रियांका नाईक, तिला मार्क आहेत 625पैकी 556%, एकूण 88.96% निकाल लागला आहे. आणि चौथा हा मुलगा आहे हालाप्पा बिरा येळकुटे, त्याचे मार्क आहेत 625पैकी 555, 88.8%. असा हा इन जनरल निकाल लागला आहे. आणि तुलनात्मकदृष्ट्या बघायला गेला तर आपल्या शाळेचा निकाल खूपच चांगला लागलेला आहे. यावेळेला परीक्षेची पद्धत वेगळी होती, वेबकास्टिंग होतं. वेबकास्टिंग म्हणजे प्रत्येक रूममध्ये तर कॅमेरा आहेतच, पण त्या कॅमेऱ्यामधले जे क्लिपिंग आहेत ते तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी, राज्याच्या ठिकाणी त्याचं निरीक्षण करून त्याच्यानुसार त्याच्यामध्ये काही जर चुकून एखादी कॉपी करायला लागले किंवा हालायला लागलाय किंवा मागे वळून बघायला लागलाय असं जर त्यांना आढळलं तर त्याच वेळी व्हिडिओ फोटो पाठवून ते फोन कॉल करून असं सांगायचे. त्यामुळं मुलांना एका प्रकारची भीती होती. आणि अशा वातावरणात सुद्धा, हे फर्स्ट टाईम असं आहे, अशा वातावरणात सुद्धा मुलांनी चांगले पेपर लिहून चांगला असा निकाल आपल्या शाळेला दिलेला आहे. त्यामुळं मी त्या मुलांना, सगळ्या मुलांचं हार्दिक अभिनंदन करते. आणि माझ्या सगळ्या स्टाफने सुद्धा अगदी भरपूर परिश्रम घेतले, सकाळी एक्स्ट्रा पिरियड घेतले, संध्याकाळी ग्रुप डिस्कशन घेतले. त्यामुळं आमच्या सगळ्या शिक्षकांनी ॲक्टिव्हिटीज घेतल्या आहेत, परत वेगवेगळे प्रोजेक्ट घेतलेत, प्रोजेक्टरवर क्लिपिंग दाखवलेत, TV दाखवला आहे, अशा वेगवेगळे योजना करून मुलांना पारंगत केले आहे. आणि त्या शिक्षकांचंसुद्धा मी हार्दिक अभिनंदन करते. आणि असेच त्यांनी मुलांनी पण आणि शिक्षकांनी पण आपले प्रयत्न असेच चालू ठेवावेत आणि आपलं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या गावाचं, आपल्या देशाचं नाव उंच शिखरावर नेऊन ठेवावं अशी मी आशा व्यक्त करते. Thank you, धन्यवाद.